नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. पुढील अठ्ठेचाळीस तास धोक्याचे. महाराष्ट्रावर मोठं संकट. I am डीचा रेड अलर्ट जारी. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या काही दिवसापासून राज्यात अवकाळी पाऊस सुरूच आहे. अवकाळी पावसाचा मोठा तडाखा शेतकऱ्यांना बसला आहे. पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालं आहे. याच दरम्यान आता पुन्हा एकदा हवामान विभागाकडून राज्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाकडून पुढील तीन दिवस राज्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर हवामान विभागाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाकडून कोकणामध्ये उद्या रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे, तर मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर दुसरीकडे विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पुढील दोन दिवस ऑरेंज अलर्ट असणार आहे. राज्यात बावीस मे पर्यंत पावसाचा जोर कायम राहणार आहे. मात्र त्यानंतर पावसाला ब्रेक लागू शकतो, अशी माहितीही हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. हवामान विभागाकडून सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर आणि रत्नागिरी व सिंधुदुर्गमध्ये पुढील चार ते पाच दिवस मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे या भागांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर दुसरीकडे पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. आजही राज्यातील अनेक भागांमध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. कोकण आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस झाला असून या पावसामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळाला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.